या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि पुनीत झालेल्या वीररत्न तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी आपल्याला आठवण म्हणून महाराजांनी गेले 400 वर्षापूर्वी ऐका या ठिकाणी त्या वीर मरण आलं. त्याची तारीख वार शुक्रवार, तारीख 4 फेब्रुवारी. या ठिकाणी 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब आणि औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून गडाच्या पश्चिमेची बाजू, गडाच्या पश्चिमेच्या बाजूने यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून, उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राणार्पण केले गेले. म्हणून महाराजांनी त्यांच्या स्मरणार्थी त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी महाराष्ट्राच्या इतिहासात या गड किल्ल्याची नोंद केली गेली आणि या ठिकाणी महाराजांनी उपमा दिली गेली, गड आला पण सिंह गेला असं म्हणून या ठिकाणी दुःखमय प्रसंग असताना तिकडे 80 वर्ष शेलार मामानं हा पराक्रम तानाजी मालुसरे मुलाचं लग्न असताना 500 मावळे घेऊन रायबाच्या लग्नाचे असताना किल्ले राजगडाला मुजरा केला, त्या ठिकाणी अवसान केलं आणि त्या ठिकाणी महाराजांना म्हटलं गेलं आणि मुजरा केला, रावसाहेब आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, असं बोटानं दाखवलं की आधी लगीन कोंढाण्याचं म्हणून माझ्या रायबाचं असं म्हणून तानाजी मालुसरे असणाऱ्या 500 मावळे गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं कोळीवाड्याला रात्रीच्या 12 वाजता जागरण गोंधळ करून दोन्ही बाजूने हल्ला केला.
आळी लगीन कोंढाणे.
दोन्ही बाजूने तिकडनं 300 मावळे आणि इकडनं 200 मावळे. कल्याण राजाने जाऊन सूर्याजी, त्या सूर्याजीनं तो कल्याण दरवाजा उघडला आणि 200 मावळे घेऊन 80 वर्षे शेलार मामानं उदय भानूला ठार मारला आणि तानाजी मावशीच्या रक्तानं स्वराज्याचा भगवा फडकला. शत्रूचं नशान खाली गेलं आणि स्वराज्याचा भगवा फडकला. आनंद झाला राजगडाला. आणि राजगडावरनं जिजाऊन म्हटलं, शुभाराजे तुम्ही जाऊ शकता गडाला, माझा लाडका कोंढाणा सर झाला. म्हणून या ठिकाणी महाराज आपल्या पावल या ठिकाणी महाराजांच्या पदस्पर्शाने इथं दुःखमय प्रसंग असताना गडावरती आल्यानंतर 2 पावले 4 पावले पाठीमागे महाराज होते. मांडीवर तानाजी मालुसरे शेलार उदयभानानं या ठिकाणी रक्तात पडलेल्या तानाजी मालुसरेच्या छातीमध्ये लात मारून विजय झाला. म्हणून तो कल्याण दरवाजाने धावत तिकडे शेलार मामानं आक्रमण केलं, शेलार मामानं आक्रमण केलं. हर हर मावळे चौताळे हाताचं उड्डाण करून मामानं घेतलं उड्डाणाला आणि दात खाऊन केलं वाराला. एका वार तलवारीच्या खावात पाडला धरणीला आणि छातीवर मामा बसलेला आणि दातानं फोडलं नरणीला आणि उभा चिरला उदय म्हणाला, उभा चिरला उदय म्हणाला आणि स्वराज्याचा राजा झाला. त्या ठिकाणी इतकामय असताना राजगडावरून महाराज निघाले आणि हाय दोन्ही वीरांना विराजमान केलं. आदर्शाप्रमाणे दोन्ही वीरांना विराजमान केलं. उदयभानच्या प्रेताला अग्नी दिलं. हिंदूप्रमाणे तानाजी मावशीच्या पार्थिवाला पालखी सजवली. पालखीमध्ये प्रेत घेऊन महाराज अवसन करण्याकरता किल्ले राजगडाला पालखी पाली दरवाजाच्या खंडोबाच्या माळाला पालखीला विसावा दिला आणि त्या ठिकाणी जिजाऊन महाराजांना अवसन केलं सईबाईनं. आणि त्यांच्या मूळ गावी कोकणात तानाजी मावसांचं अग्निदहन केलं. आणि 400 वर्षापूर्वी आपल्याला आठवण म्हणून 13 पिढी आजपर्यंत तानाजी मालुसरे घराण्याचं 13व्या पिढीचं वंशज म्हणून या ठिकाणी त्याची स्थापना करतात की गड आला आपण असं म्हणून महाराजांनी हे वक्तव्य केलं. त्यांच्या गावी तानाजी मालुसरेंचा अंतिम संस्कार विधी उमरठमध्ये केलं आणि आपल्याला आठवण म्हणून स्मृती समाधीचा हा कलश महाराजांनी गड आला पण म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली गेली की गड आला पण. जय भवानी, धन्यवाद सर्वांना.
जय शिवाजी.